डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर रोजी सर्वत्र शिक्षक दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे कळंब येथील स्थानिक विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी फूल तसेच ग्रीटिंग कार्ड बनवून शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी काही विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी आपले मनोगतही व्यक्त केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारताना शाळा चालवण्याचा अनुभव घेतला. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करत भाषण केले. त्यांनी शिक्षकांच्या योगदानाबद्दल विद्यार्थ्यांना जागरूक राहण्याचे आवाहन केले. हा कार्यक्रमाचा समारोप शिक्षकांचा सत्कार व आभार प्रदर्शनाने झाला. या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राध्यापक राहुल तायडे, प्राध्यापक निखिल हेणवे, प्राध्यापिका स्मिता देशमुख, प्राध्यापिका गोंडे, प्रफुल्ल राठोड, भूषण लाजूरकर यासह विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.